अकरा जहाल नक्षलवाद्यांनी Gondia पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. हिडमाच्या मृत्यूनंतर नक्षल चळवळीला हादरा हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीनं आत्मसमर्पणासाठी एक जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुदत मागितली होती. प्रवक्ता अनंत यानं या संदर्भात सत्तावीस नोव्हेंबरला पत्रक जारी केलं होतं, पण त्यापूर्वीच महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीचा प्रवक्ता अनंत याच्यासह दरेक्सा दलमच्या अकरा जहाल नक्षलवाद्यांनी Gondia पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. यामुळे नक्षल चळवळीला मोठा हादराही बसलाय. Gondia पोलिसांसमोर या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. अकरा जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. याबाबत अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी आशिष आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आशिष, Gondia पोलिसांसमोर हे अकरा जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय.
नक्कीच ही मोठी कामगिरी मानली जात आहे. मुख्य म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तिन्ही क्षेत्रामध्ये ही हा दलम फार सक्रिय होता. याच्यामध्ये विकास नागपुरे हा दलमच्या म्हणजे कमिटी मेंबर होता. याच्यासह अकरा जहाल नक्षलवाद्यांनी आता आत्मसमर्पण केलंय. आतापर्यंतचं मोठं सर्वात मोठी जे आत्मसमर्पण करणारे ही घटना मानली जाते आणि या एकूण जे माओवादी आहे यांच्यावर एकोणनव्वद लाख रुपयाचे बक्षीस होतं. हिम हिडमाच्या जे मृत्यूनंतर नक्षल चळवळी ज्याप्रमाणे हादरा बसला होता, त्यामध्ये हे नक्षलवाद्यांनी कितीतरी वेळात सरकारपुढे म्हणजे आत्मसमर्पणाची मागणी केली होती. यानंतर जवळपास एक जानेवारीला यांनी मुदत मागितली होती. सत्तावीस जानेवारी सत्तावीस नोव्हेंबरला यांनी परिपत्रक सुद्धा जाहीर केले होते. त्यानंतर आता यांनी आता काल रात्रीच यांनी आत्मसमर्पण केलेले आहेत आणि मोठ्या संख्येत त्यांचे शस्त्रसाठा सुद्धा यांनी आता त्यामुळे त्यांनी जमा केलेला आहे आणि मोठी ही एक प्रकारची आत्मसमर्पणाची मोठी ही घटना मानली जात आहे.
नक्कीच आशिष, धन्यवाद या सर्व माहितीसाठी.